बकासुरा आलाय पुण्यावनं बुलेट घेऊन आणि ह्यो त्याचा बारका भाव. आणि मग काय, आम्हाला फक्त पार्टीला कारणच पाहिजे. वांग वांग करत चाललोय आमच्या नेहमीच्या स्पॉटवर. बघा, आ आ आ कमलाभवानी. ऍड्रेस नीट बघून शाने घ्या. टेंभुर्णी नाक्या विठ्ठल बेकरी शेजारी या चौकात आहे आणि शेजारी टायरवाला आहे. सारखा मटण खात असेल रोजच खानावळीत. बकासूरचा आणि माझा ह्यो लयच आवडता स्पॉट आहे मटण खायचा. हॉटेल लय बारकय पण क्वालिटी सगळ्यांचा बाप आहे बाप. आणि हो, हे व्हिडिओ प्रमोशन साठी काढला नाही, फक्त विषय क्वालिटीचा आहे. भाकरी म्हणते या, अयो लय वज झालं या. मी म्हणलं गॅप, एवढ्या वाटीचं वजन होत आहे वय, नाटक कर नको. इकडं बी नळी नाही, तिकडं बी नळी नाही, माझ्याच ताटाला नळी आहे. इव, कसंय? अस्सल मटण खाणाऱ्यांनी इथं एक बार अवश्य भेट द्या. चुलीवरच घरगुती कंदुरी टाईप केलेलं मटण असतंय. जर टेस्ट नाही लागली इथं तर माझ्याकडनं, स्वतः माझ्याकडनं डबल पैसे घेऊन जावा जेवणाचं. शेवटची मटण बिर्याणी खाऊन पोट भरल पण मन नाही भरायचं.